श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्री. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करत असताना कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, कोणत्या चुका करणं टाळाव्या, हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर सतत राहावी असं जर तुम्हालाही वाटत असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तर यंदा ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी महाशिवरात्र साजरी केली जाणार आहे. तुम्ही वर्षभरात जितके सोमवार करता किंवा महादेवांची जितकी जशी जमेल तशी जी काही सेवा करता, व्रत वैकल्य करता, वर्षभर जेवढे काही करत असतो ना, या व्रताचे पुण्य जे आहे ते आपल्याला एका महाशिवरात्रीला व्रत केल्यामुळं मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे अगदी प्रत्येकानं महाशिवरात्रीचं व्रत हे जरूर करावं. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमण्यास अडथळे येत आहे किंवा मुलांचे देखील बघा विवाह जमत नसेल, त्यांनी सुद्धा या महाशिवरात्रीचं व्रत जे आहे ते नक्कीच करावं. याने त्यांचे विवाह योग जे आहेत ते लवकर जुळून येतील. विवाहाविषयीच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊन त्यांचे विवाह योग लवकर येतील. महादेवांना भोल बघा भोळे महादेव असंही म्हटलं जातं. महादेवांच्या पिंडीवर एक तांब्या पाणी जरी आपण अर्पण केला, म्हणजेच फक्त बघा पाण्याचा जलाभिषेक जरी केला किंवा एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी महादेव प्रसन्न होतात व आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात असं म्हणतात. पण महादेवांची पूजा करताना नियम देखील तितकेच महत्त्वाचे आहे व ते कडक आहेत. त्या नियमांचं पालन करणं ही तितकेच महत्त्वाचे आहे. तर काय पालन करायचं आहे, काय नियम आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
भगवान महादेव व माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीला झाला होता. त्यामुळे या दिवशीच्या या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यात धोत्र्याचं फूल, बेलाची पानं, पांढऱ्या रंगाची फुलं, एरंडाचं फळ, बेलाची फळं, त्याचबरोबर अनेक बघा आपण फुलं पानं अर्पण करताना आपण पाहतो. तसेच महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर करतात. त्याचबरोबर दही, मध, पंचामृताचा देखील वापर करतात. पण पूजा करताना आपल्याकडून न नकळत जर काही चुका घडतात ज्या आपण अजिबात करू नये किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात ज्या महादेवांच्या पूजेत पूर्णपणे वर्ज्य केलेल्या आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत, जेवढ्या साध्या पूजेने ते प्रसन्न होतात, अगदी तेवढ्याच चुकीने ते क्रोधित देखील होतात. त्यामुळे काही नियमांचं पालन हे आपल्याकडून नक्कीच बघा झालं पाहिजे. तर काय नियम आहे? महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपू नये. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. महिलांनी या दिवशी केस धुतले तरी चालतात. सर्वांनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ जे आहेत ते टाकावे. यामुळे तुमच्या घरामध्ये काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. महाशिवरात्रीच्या दिवशी लाल किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे जे आहेत ते घालू शकता. काळ्या रंगाचा वापर करू नका. तसेच या दिवशी गहू, मैदा हे पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचं व्यसन करू नये. यानंतर महादेवांच्या पिंडीवर चुकूनही हळद कुंकूचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवांची पिंड हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद या महिला वापरतात व कुंकू हे महिलेंचा बघा आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून ह्या लावत असतात. भगवान महादेव हे संवारक आहेत, म्हणजेच ते आपल्याला संकटांपासून वाचवतात. त्यामुळे हळद कुंकू वाहू नये. दुसरे कारण म्हणजे महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजेच त्यांनी गोसाव्याचा अवतार जो आहे तो धारण केला होता.
त्यामुळे म्हणून त्यांच्या पूजेमध्ये फक्त बघा चंदन, भस्म यांचा वापर केला जातो. महादेवांच्या पिंडीवर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर यापुढे ही चूक अजिबात करू नका. यानंतर महादेवांच्या पिंडीवर आपण अभिषेक करतो, मग तो कसलाही असो, बघा पाण्याचा, दुधाचा, पंचामृताचा, कोणत्याही गोष्टीचा अभिषेक हा महादेवांच्या पिंडीवर करत असतो तेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा वापर करा, म परंतु शंखाचा वापर अजिबात करू नका. बघा तांब्याचा वापर केला तरी चालतो, तुम्ही मग तो स्टीलचा तांब्या घ्या किंवा तांब्याचा तांब्या घ्या, कुठलाही तांब्या घेतला तरी चालणार आहे, परंतु अभिषेक करताना शंखाचा वापर अजिबात करायचा नाही. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. याआधी कधी शंखाचा वापर करत असाल तर महादेवांपुढे क्षमा याचना करा, त्या त्यांचे बघा हात जोडून त्या क्षमा मागा आणि इथून पुढे ही चूक करू नका. त्याचबरोबर आता बघा तुम्ही म्हणाल विष्णूंच्या किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं स्थान देतो का? देतो तर मग बघा शंखचूड नावाचा जो राक्षस होता तो भगवान विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर जो आहे तो केला जातो. परंतु बघा यानंतरचा नियम असा आहे, महादेवांच्या पिंडीवर तुळशीच्या पानं जे आहेत, तुळशीच्या मंजिऱ्या असतील किंवा पानं जे आहेत ते देखील वापरू नये. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवांची पिंड तुळशीच्या कुंडीत ठेवून पूजा करतात, असं करू नका. हे देखील चुकी ही देखील चूक आहे, ही देखील चूक टाळायची आहे. केवडा, चाफा, केतकीची फुलं जे आहेत ती देखील वाहू नये. महादेवांच्या पिंडीला हळद कुंकू लावू नये, परंतु जेव्हा त्यांच्या कुटुंबासोबत म्हणजेच फोटो जर असेल तर फोटोत बघा माता पार्वती, महादेव आणि गणेश, कार्तिकेय यांचा एकत्रित असा फोटो असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील एक तरी व्यक्ती त्यांच्यासोबत असेल तर तेव्हा आपण महादेवांना कुंकू लावू शकतो. यानंतर गर्भवती स्त्रियांनी महाशिवरात्रीला व्रत केलं नाही तरी चालतं, पण चालेल, पण जरी तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवले पाहिजे. ज्यांना सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झालेले असतील त्यांना हालचाल जाणवत असेल त्यांनी पूर्ण आहार घ्यावा, म्हणजेच उपवासा उपवासाचे जे काही पदार्थ आहेत, तुमच्याकडे जे काही पदार्थ खाल्ले जातात ते व्यवस्थित खावेत आणि परंतु अजिबात बघा उपाशी राहून हा उपवास जो आहे, हे व्रत जे आहे ते करू नये. काहीतरी पदार्थ खायचे आहेत आणि मग उपवास करायचा आहे. यानंतर ज्यांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी दुसऱ्याकडून कथा वाचून घेऊन त्यांनी ते ऐकली तरी चालेल, पण पूजा अजिबात करू नये. महादेवांच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्येत अर्पण करावी. म्हणजेच काय, तर एक, तीन, पाच, सात असे बघा जे जेवढी पानं आहेत तशी पानं अर्पण करायचं आहे. एक पान म्हणजे एका पानाला तीन पानं मिळून बघा त्याचं एक पान जे आहे ते तयार झालेलं असतं. हे तीन दलाचं पान मिळून एक पान असतं. म्हणून हे अर्पण करताना देखील ते पान तीन दलाचे आहे का, ते फाटलेले तुटलेले आहे का हे नीट बघावं. एकदम व्यवस्थित जे पान आहे ते पानच अर्पण करायचं आहे. मगच महादेवांच्या पिंडीवर ते अर्पण करायचं आहे. बेलाचं पान तोडताना आधी झाडाला नमस्कार करावा, नंतरच त्या झाडाची पानं तोडावीत. महादेवांच्या पिंडीवर या गोष्टी अर्पण करताना एखादी गोष्ट नाही मिळाली तरी काहीच हरकत नाही, पण चुकीच्या वस्तू अर्पण करू नका. त्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात, नाहीतर केलेल्या व्रताचं पुण्य देखील मिळत नाही. खरं सांगायचं तर बघा, सांगायचं आलं तर महाशिवरात्रीचं व्रत करण्यासाठी आपल्या मनातील शुद्ध भाव, भक्ती खूप महत्त्वाचे आहे. तांदूळ वापरत असताना तो अखंड तांदूळ वापरावा, तुटलेले किडलेले तांदूळ वापरू नये. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान श महादेव भगवान शंकर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या गोष्टी करत असतो. अगदी प्रत्येकाला महाशिवरात्री ते भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहावी हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.